नाशिकरोडला अतिक्रमण कारवाई, अनधिकृत टपऱ्या हटविल्या. नाशिकरोडला मनपा विभागीय कार्यालयातर्फे मोठी अतिक्रमण कारवाई करीत अनधिकृत टपऱ्या हटवण्यात आल्या. नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळासमोर नाशिक पुणे महामार्गावर प्रेसच्या भिंतीला लागून अनेक अनधिकृत टपऱ्या लावण्यात येऊन ट्रॅव्हल्स आणि इतर व्यवसाय अनेकांनी सुरू केले होते. महामार्गावर बिटको आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नेहमीच गजबजलेला असतो. वाहनांची, बाहेर गावातून येणाऱ्या प्रवाशांची आणि स्थानिक नागरिकांसाठी हा मुख्य चौक आहे. या ठिकाणी अनेक ट्रॅव्हल्सच्या बसेस दिवसभर विविध शहराकडे जात असतात आणि त्यांनी महामार्गावर थांबा केल्याने वाहतूक कोंडी सतत होत असते. या ठिकाणी टपऱ्यांचे बसस्थान, बस थांबा, उड्डाणपुलावर जाणाऱ्या वाहनांमुळे नेहमी अडचण निर्माण होत होती. नागरिकांच्या तक्रारी वाढल्यामुळे मनपा नाशिक रोड विभागाने गुरुवारी या अनधिकृत टपऱ्यांवर कारवाई करून परिसर मोकळा केला. अतिक्रमण कारवाई सुरू झाल्यानंतर अनेकांनी आपल्या टपऱ्या स्वतःहून वेळ मागून काढून घेतल्या, तर काहींच्या टपऱ्या मनपाच्या आणलेल्या जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आल्या. काही टपरीधारकांनी महानगरपालिकेकडून ठराव असल्याचे सांगितले, परंतु ठराव फक्त 6 महिन्यांपुरता असल्याचे सांगून अतिक्रमित टपऱ्या काढून टाकल्या. अतिक्रमण कारवाई सुरू असताना नागरिकांनी मोठी गर्दी केल्याने वाहतुकीला अडचण निर्माण होत होती. अतिक्रमण विभागाचे अतिक्रमण उपायुक्त दखणे मॅडम, विभागीय अधिकारी माननीय चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित पवार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी नाशिक रोड विभागातील शिवाजी पुतळा येथील वाहतुकीस अडथळा ठरणारे टपरी धारकांवर कारवाई केली. यापुढेही अतिक्रमण कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी आपले अतिक्रमण स्वतः काढून महानगरपालिकेला सहकार्य करावे असे आवाहन विभागीय अधिकाऱ्यांनी केले आहे.
माननीय आयुक्त खत्री मॅडम, माननीय अतिरिक्त आयुक्त झगडे मॅडम, उपायुक्त अतिक्रमण दखणे मॅडम यांच्या आदेशान्वये मार्गदर्शनाखाली आपण अतिक्रमण कारवाई सुरू केलेली आहे. तरी सर्व नागरिकांना व व्यावसायिकांना नाशिक महानगरपालिकेतर्फे सूचना देण्यात येऊन विनंती करण्यात येत आहे की आपण आपल्या व्यवसाय करत असलेले जे काही शेड असतील, हातगाड्या असतील किंवा दुकाने असतील ते स्वतःहून काढून घेण्यात यावे. आता ही मोहीम यापुढे असेच सुरू राहणार असून नागरिकांनी पण महापालिकेला सहकार्य करावे. तसेच जी काही कारवाई आज आपण चालू केलेली आहे, यापुढे पण ती कारवाई सतत चालू असण्या कारणाने कोणी यापुढे तिथे अनधिकृतपणे व्यवसाय करू नये, टपऱ्या लावू नये किंवा दुकाने टाकू नये, हातगाडी लावू नये. महापालिकेला सहकार्य करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांनी पण त्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी.